नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात काल अंकिताने धनंजय पोवारला नॉमिनेट केल्यामुळे अनेकांना मोठा धक्काच बसला आहे. तसेच धनंजयची पत्नी व आईने यावर भाष्य करत बिग बॉस मराठीवर आता नाराजी व्यक्त केली आहे. धनंजय पोवारच्या सोशल मीडियावर त्याच्या पत्नी व आईचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओतून दोघींनी धनंजयला एका तासाच्या भागात जास्त दाखवलं जात नसल्याचा आरोप बिग बॉस मराठीवर करत नाराजी व्यक्त केली आहे. नेमका या व्हिडिओमध्ये त्या काय म्हणाल्या ते जाणून घेऊया.
का कल्याणी, काल जान्हवी धनंजयला सेफ केली, ती काय म्हणाली सेफ करताना धनंजयला?
हेच की की ह्यांचा खेळ आहे. सेव्ह करताना म्हणाले की दिवसभर आमचं डिस्कशन झालंय, गेम प्लॅन बद्दल आम्ही डिस्कस करतोय सकाळपासून, पण ते डिस्कशन कुठं दाखवलंच नाही मम्मी. पण मला पण हे पटलं नाही की अंकिता ताईंना नॉमिनेट केली. तुम्हाला पटलं?
मला तर अजिबात पटलं नाही आणखी त्यांना खरं. आणि ज्या वेळेला धनंजय आमचा बोलतोय तर धनंजय आमचा बोलतोय, गेम हे करून सांगतोय, कसं खेळायचं काय करायचं हे सांगतोय ना, तेव्हा का नाही ते फोकस हेच असतंय त्याच्यावर करतच नाही, त्याला दाखवतच नाही.
हम्म. दाखवत
काय भानगड खरं हा ते कुठलं ते आणि हा आणखी ते दाखवतात आणि इथं बिग बॉसच्या घरात का दाखवत नाही?
अनसीन अनदेखामध्ये दाखवले जात आहेत, दाखवत नाहीत. एक चांगला एंटरटेनर म्हणून पुढे गेलेत ते आणि त्यांचं एंटरटेनमेंट आहे, फुल एंटरटेनमेंट आहे जे तुम्ही अनसीन अनदेखामध्ये दाखवताय, पण या एक तासाच्या एपिसोडमध्ये ते हसवलेले पॉइंट्स का दाखवत नाहीये, असा पण विषय आहे.
बोलल्याला पण दाखवतच नाही, ते बोलत असतोय दिवसभर काहीतरी बोलतच असतोय, हसवत असतोय, हे करत असतोय, तर ते बिग बॉसने दाखवायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हा बरोबर बरोबर दाखवायला हे मुद्दे लक्षात घेतले पाहिजेत.
हो.
डीपीची आई म्हणाली की धनंजय जे काही बोलतोय ते बिग बॉसने दाखवायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. हे मुद्दे लक्षात घेतले पाहिजेत असं स्पष्ट धनंजय पोवारच्या पत्नीनेही सांगितलं. दोघींचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अनेकांनी दोघींच्या मताला सहमती दर्शवली आहे.